नमस्कार, मी देवहूती लांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. एक राक्षस संपवण्यासाठी दुसरा ब्रह्मराक्षस निर्माण होऊ नये. ajit pawar म्हणजे महादेवाच्या पिंडीवर बसलेला विंचू आहे. ajit pawar आणि शरद पवार यांचं बारामतीतील वर्चस्व कमी करण्यासाठीच मी बारामती लोकसभेची निवडणूक लढवणार आहे, असं जहरी वागबान सोडत विजय शिवतारेंनी बारामती लोकसभा निवडणूक लढवणारच असं ठामपणे सांगितलंय. vijay shivtare एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे नेते, माजी राज्यमंत्री आणि आमदार आहेत. एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केल्यावर त्या बंडाला पाठिंबा देण्यात vijay shivtare आघाडीवर होते. एकनाथ शिंदेंना ते अजूनही आपले नेते मानतात. तरीही महायुतीच्या विरोधात जाऊन बारामती लोकसभा निवडणूक लढवण्यावर vijay shivtare इतके ठाम का आहेत असा प्रश्न विचारला जातोय. भाजपने एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन सरकार स्थापन केलं. एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळालं म्हणून शिवसैनिक, त्यांचे समर्थक आणि कार्यकर्ते आनंदात होते. नंतर जेव्हा अजित पवारही भाजपसोबत येऊन सरकारमध्ये सामील झाले आणि त्यांना अर्थमंत्रालयाबरोबरच उपमुख्यमंत्री पद मिळालं, तेव्हा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत चलबिचल सुरू झाली. एकनाथ शिंदे आपल्याबरोबर जेवढे आमदार घेऊन आले, जवळपास तेवढेच आमदार घेऊन अजित पवारही सरकारमध्ये सामील झाले. त्यामुळे शिवसेनेला आपल्या हिश्श्यातला अर्धा वाटा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला द्यावा लागला. शिवसेनेच्या बरोबरीने राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळाली. 2019 पर्यंत भाजप shivsena युतीत जेवढ्या जागा शिवसेनेला मिळत होत्या तेवढ्याच आता मिळणार नाहीत, हे लोकसभेच्या जागा वाटपावरून स्पष्ट झालंय. विधानसभेत शिवसेनेच्या बरोबरीने राष्ट्रवादीला जागा मिळाल्या आणि त्यांचे आपल्यापेक्षा जास्त आमदार निवडून आले तर राष्ट्रवादी मुख्यमंत्री पदावर हक्क सांगेल, ही भीती शिवसेनेच्या मनात आहे. रविवारी पत्रकारांशी बोलताना vijay shivtare म्हणाले होते की मला बारामती लोकसभेच्या मतदारसंघातील जनतेबरोबरच अनेक नेत्यांचा छुपा पाठिंबा आहे. शिवतारेंनी अशा कोणत्याही नेत्यांची नावं घेतली नाहीत. ajit pawar किंवा एकनाथ शिंदे यांनी आपल्या नेतृत्वात आतापर्यंत एकही निवडणूक लढवली नाही. दोघांच्याही आधीच्या पक्षांमध्ये पक्षाचं सर्वोच्च नेतृत्व त्यांच्याकडे नव्हतं. त्यामुळे दोघांच्याही मनात आपले किती खासदार निवडून येतील याची भीती आहे. त्यामुळे आपल्या पक्षातील नेत्यांना बळ देऊन त्यांना बंडखोरी करायला लावायची आणि आपल्या सहकारी पक्षाला अडचणीत आणण्याची खेळी पक्षाच्या नेतृत्वाकडूनच खेळली जातीये का, असा प्रश्न आता विचारला जात असल्याचं पाहायला मिळतंय.